नाहीये आणि ते कोणाशी बोलत नाही आणि ते तिथेच बसून आहे. तू घे जेवून. काय गाय, आज माझा जन्मदाता बाप उपाशी आहे, मी नाही जेवणार. ज्या दिवशी बाप जेवत नसतो ना त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते. आणि संध्याकाळच्या वेळेस बाबाला आग्रह करते, बाबा बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना बाबा, बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना बाबा, तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना बाबा. अरे बाप मात्र जेवत नसतो आणि मुलगी मुळू मुळू लढत असते. संध्याकाळचे 11 वाजू देते, अख्ख्या घराला झोपू देते आणि आपल्या बापाच्या खोलीत जाते आणि बापाच्या तोंडावरचे पागरा काढते. बाप डोळे उघडून पाहतो तर काय, मुलगी आहे. खालीस बेटी, खालीस बाबा, तुमची तब्येत ठीक नाही ना बाबा? बाबा बाबा हातपाय चपून देऊ का बाबा? बाबा बाबा डोकं दाबून देऊ का बाबा? बाबा बाबा खायला करू का देऊ का बाबा? बाबा डॉक्टर बोलून आणू का बाबा? बाबा अख्ख्या घराची काळजी करते ती मुलगी फक्त बाबा. बाप लढतीत उठून बसलाय, मुलीला कवटाळा. मुलीने विचारलं की का लढता बाबा, का लढता? बेटी, जेव्हा माझी माई मेली ना तेव्हा मी 2 वर्षाचा होतो, तेव्हापासून मला सुख भेटलं नाही. बेटी तू कधी कधी येते माझ्या तोंडावून आग फिरवते, मला असं वाटतं की पांडुरंगा ही माझी लेक नाही, ही माझी मायच माझ्या पोटी जन्माला आली की काय. म्हणून मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय 50 असू द्या, मुलगीच्या सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप पैशासारखा दिसतो आणि एवढा मोठा खड्डा आहे बापाच्या जीवनामध्ये.
कोणाची बहीण असू द्या, कोणाची लेक असू द्या, कोणाची ताई असू द्या, ज्यावेळेस ते नवरीचे कपडे पदार्पण करते ना, त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाया पडण्यासाठी खाली वागतो. त्यावेळेस कडकडून मिठी मारते, सांगते, दादा येतो बर का दादा, येतो बर का दादा, येतो बर का दादा, येतो बर का. अरे तू या घरचा करतायस रे दादा, तू जर काम केलास ना दादा, अख्खा परिवार जगेल. आणि तू जर तुझ्या बायकोचं ऐकून वेगळं झालं ना रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल. तू माझ्या बाबांकडे लक्ष दे रे दादा, तू माझ्या बाबांकडे लक्ष दे. जेव्हा ती मुलगी बापाकडे ते बापाला कडकडून मिठी मारते आणि सांगते, बाबा येतो बर का, बाबा येतो बर का. अरे तो बाप म्हातारा त्या खांब्याच्या मागे जाऊन डसा डसा लढतो, तो बाप आहे. काय लढणार नाही बा? अरे त्या बापानं तर हाताच्या फोडासारखा सांभाळ केलं, त्या बापाने नानाचं मोठे केलं, त्या बापाने बोल धरून चालवायला शिकवलं. आणि तीच मुलगी सासरला नंदायला जात असते, का लढणार नाही बा? आणि जेव्हा ती मुलगी एक पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते, दुसरा पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते. म्हणून
कन्या सासुऱ्याशी जाये जा.